Good morning. तर आता वाजलेत 5:30 सकाळचे. आम्ही 4ला उठलो आहे, 4:30ला, आणि आता आमची 5:30ला जंगल सफारी आहे. तर सगळे रेडी होऊन आता बाहेर थांबलो आहे आणि मस्त आहे ना इथे त्या साईडला नदी आहे मस्त. तर नंतर मी आलो आम्ही सफारीवरून की दाखवेन सगळं व्यवस्थित एकदम.
अरे आई, बॅटरी वाचव, वाघ शूट
तीनों साथ में रहते हैं सर. वो जो मेल है वो तीसरे लेटर के है, जो फीमेल है वो दूसरे लेटर की है, मतलब सब भाई बहन है, ठीक है. तो अभी जी मेल अलग नहीं हुआ. अलग नहीं होने का रीज़न ये है कि माँ ने 2.5 साल के आसपास, 3 साल के आसपास छोड़ दिया था उनको. और मेल जो होता है देर में एक्टिव होता है सर, 5 साल के बाद ना.
हाँ जी, क्या मेल क्या?
देर में एक्टिव होता ना, देर में. और जब एक्टिव होगा तभी अलग होगा.
ओके.
समझे? अभी होने लगा इनमें टकराव. स्मेल लेगा ना. वो पेड़ वाली को। वो बैठ गई उधर। इधर जाने के हैं.
थांबलेत सगळे.
और पानी आने के लिए आएंगे बाद में.
टायगर येणार म्हणजे वेट त्यांची जागा आहे.
हळू.
डेंजर.
वो देखिए, वो है फुटप्रिंट. क्या देख रहे हैं
फोन गिर गया ये नीचे कहीं पे.
आप? संभाल के रखिए, मैंने बोला था ना.
नहीं पकड़ना था.
डियर इधर देख रहे हैं सामने डियर वो.
काल इथे पिल्लं होती आणि हे म्हणतात की इकडे पगमार्क्स आहेत, म्हणजे पाणी प्यायल्यानंतर गेले असतील. अरे, इथे हत्ती होते, आता गेले.
यहाँ क्या आएगा आपको जुलाई अगस्त में. हंटिंग हंटिंग में है ना टाइगर, फीमेल जो है हंटिंग में है.
पाण्याची पिशवी आहे ना. हे बंद पाण्याची पिशवी.
इथे आता मध्येच जंगलामध्ये यांची पुन्हा एक चेकपोस्ट टाईप आहे आणि तिथे कोणाला असं वॉशरूम वगैरे करायचं असेल तर ती सोय आहे. आणि सगळीकडे हे असे इलेक्ट्रिक कंपाऊंड आहे.
ज्याच्यानी वाघ.
और ये सामने जो है ग्रासलैंड है सर, इस पार देख रहे हैं आप? हाँ, उधर भी जाएंगे, मगर अब उधर का वाला टाइगर अभी इधर है तो हम सुबह गए नहीं. कोशिश हमारी ये है कि पहले एक बार आपको ज़रा सही से दिख जाए अच्छा टाइगर ना, और बढ़िया करके. टाइगर तो आपने देख लिया है ना? सामने हॉग डियर तो सामने रिवर बोटिंग ना, सामने हॉग डियर.
बहुत गया।
डिअर.
तो एकदम आराम से दिखे.
हत्ती आहेत हत्ती.
इसको बोलते हैं सर भांग वाला हाई बैंक.
भांग वाला?
High bank.
ए, ये गांजे का पेड़ है क्या?
हाँ, ये वो तभी तो भांग है.
ओ, वीड है.
काय?
हे सगळं गांजा आहे.
ये सब इसलिए इसको भांग बोलते हैं ना, भांग वाला हाई बैंक.
अच्छा, भांग.
हे बघ भांग.
हाँ, ये रिवर, ये देखिए एक वर्ड्स आई ना, रिवर टर्न.
ये अपने आप आते हैं क्या?
हाँ, यहाँ कोई कुछ नहीं लगाना, कोई लगाना नहीं है, कुछ काटना नहीं है, ठीक है ना मैम?
ठीक है.
नेचुरल होता है यहाँ पे.
सिर्फ बारिश के बाद थोड़ा सा ग्रास छोटा कर देते हैं.
हाँ, वो तो नहीं, वो रूट ट्रैक के आसपास का.
हाँ वही.
वो इसलिए
बच्चा भी है.
ये टाइम वेस्ट करेंगे यार.
तो पीछे चले.
हाँ, पीछे चलना सर, हमारा टाइम वेस्ट होगा ना, बहुत टाइम लगाएंगे ये. बोलो भाई, ग्रासलैंड गए थे? सामर रोड आवाज से डिस्टर्ब नहीं हमारे आवाज से.
डिस्टर्ब नहीं होता है.
गुरु, जंगल सफारी करून आम्ही आता आलो आहे. म्हणजे यांचं 9:30ला संपते, 5:30 ते 9:30. आता इथेच आम्ही ब्रेकफास्टला आलो आहे. हे बघा, सगळ्या गाड्या आता इथेच उभ्या आहेत. मिरू, टायगर बघितला?
बघितलं, पण त्या असं हलत.
काल छान दिसला ना, एकदम जवळून, एकदम जवळ.
माझ्याकडे बघून तो
काय कर हां.
यार, उडी मारायला पाहिजे होती मस्त, त्याला हात तरी लावला असता.
हे रेस्टॉरंट आहे आणि हा रेस्टॉरंट बाहेरचा अगदी समोरचा एरिया आहे. हे पावसाळ्यात म्हणजे पूर्ण बंद राहतं, कारण की पाणी पूर्ण वर येतं नदीचं. हे बघ, सगळ्या बाजूने इथे इलेक्ट्रिक कंपाऊंड आहे. काय हत्ती आहेत का ते सगळे तिकडे? जंगल सफारी केली, ब्रेकफास्ट झाला आणि आता फ्रेश होऊन आम्ही चेकआउट करतो इथून, कारण की आम्हाला होतं अजून दुसऱ्या झोनमध्ये बुकिंग. पण ही मुलं आता वैतागली आहेत. गरम खूप होतं इथं आणि AC वगैरे काहीच नाही आहे, खूप जंगलात आहे. तर मुलांचं म्हणणं आहे की आता टायगर पण दिसला आणि आमच्या दोन सफारी झाल्या, तर ते म्हणतात की आज आपण बाहेर पडूया आणि दुसरीकडे कुठेतरी राहूया, म्हणजे ह्या जंगलाच्या बाहेर. तर आम्ही आता इथून चेकआउट करतोय. माझाच असेल नाही तर कुठे नाही, आपला नाही. अरे, उन्हात बसले जरा, सावलीत या, नंतर बसू. जस्ट निघालोय, म्हणजे गाडीतच होतो आणि इथे सगळी गर्दी आहे आणि यांचं म्हणणं इथे टायगर दिसलाय. बघूया, आम्ही उतरलोय गाडी थांबून.
ये देखो, आ रहे हैं अभी रहने वाले. मैं बोला ना आपको, क्रॉस करेंगे आए.
आम्ही आता फॉरेस्टमधून इकडे आजची रात्र राहणार आहोत आणि उद्या तर आमचं म्हणजे उद्या निघतोय आम्ही. तर आज आम्ही इथे ITCला थांबणार आहोत तिथे आणि जस्ट आम्ही पोचलो आहे, एंटर करतोय आतमध्ये. आणि आमचं एवढ्या दिवसांचं सगळं बुकिंग यांनी म्हणजे सगळे अरेंजमेंट केलेली आहेत. हे केदारच्या ओळखीच आहेत. इथे ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीज होणार आहेत, होतात म्हणजे. गरमी तर खूपच आहे इथे.
ॲक्टिव्हिटीज.
काय करायचं आहे तुला ह्यातलं? हे मस्त welcome drink दिलं आहे. तर हे यांचं इकडचं उत्तराखंडचं राष्ट्रीय फ्रूट, ज्याच्यापासून हे सिरप बनतं आणि ते सरबत. तर आपलं काय नाव त्याचं?
रोडोडेंड्रॉन.